येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं लोकांचा आग्रह आहे की आता आपण आटपाडी तालुक्यातला आमदार व्हावा दोन हजार एकोणीसशे नव्याण्णव ला इलेक्शन झालं त्यानंतर पाच वर्ष पाच टर्म आटपाडी तालुक्याला आमदारकीचा उमेदवार दिलेला नाही मी भाजपमध्ये होतो भाजपनं इथली हा मतदारसंघ एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला दिलेला आहे आणि तोही वरचाच त्यांनी उमेदवार दिला आमचं सगळ्यांच इथलं असं मत आहे एक राष्ट्रवादी किंवा काँग्रेस दोघांपैकी एकाच उद्धव ठाकरेंना बऱ्यापैकी त्यांनी समजवलंय लोकसभेला जे प्रकार घडला ते ह्या इलेक्शन मध्ये घडू नये याची काळजी त्यांनी पण घेतलेली आहे आणि त्या दृष्टीनं परवाच जयंत पटेल साहेब विश्वजित कदम साहेब दोघांनाही आम्ही भेटलोय आणि तुम्ही दोघांनी हा मतदारसंघ मागून घ्यावा माझी तुमच्याकडनं उमेदवारी करायची तयारी असे मी सांगितले माझ्या बरोबर म्हणजे सदाशिव भाऊ आणि वैभव पाटील दोघही ते पण मागतायत पण माझा आग्रह आहे की आठपाडेला त्यांनी आता ह्या वेळेस त्याला शांत बसावं आणि आमच्या पाठीमाग ताकद उभा करावी अशी आमची त्यांना विनंती आहे Ejam rak matan